सर, तुमचे हे जे आंदोलन आहे आज आझाद मैदानामध्ये, तर काय आहेत मागण्या, काय आहे विषय?
महाराष्ट्रभरातले जे ग्राम विद्युत व्यवस्थापक आहे त्यांच्यावर 2016पासून होत असलेला अन्याय आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहे, जे त्यांचा मिनिमम सरकारने, केंद्र सरकार ठरवून देते मिनिमम पगार किती द्यायचा, त्याचा काय म्हणतो तो त्याचंही पालन न करता त्यांना फक्त 5,000 रुपये पगार दिला जातो. त्यांची जबाबदारी कोणताच एक विभाग घ्यायला तयार नाही. म्हणजे त्यांची तांत्रिक जबाबदारी महावितरणकडे आहे आणि शासकीय जे बाकी जबाबदारी आहे ते ग्रामविकासकडे आहे. पण जेव्हा त्यांनी काही मागणी करण्याची वेळ येते तर दोन्ही विभाग त्यांची जबाबदारी घेत नाही. तर त्यांची जबाबदारी कोणीतरी एकाने निश्चित करावी, ही एक मागणी आहे. परत त्यांचा पगार ऊर्जा खातं देतं ग्रामपंचायतीला आणि ग्रामपंचायत पेमेंट करते ग्राम विद्युत व्यवस्थापकांना. तर हा पगार सरळ त्यांच्या खात्यात जमा व्हावा, ही सगळी मागणी घेऊन आम्ही आज मंत्रालयावर मोर्चा घेऊन आलेलो होतो. आतापर्यंत तिथे मंत्रालयात आल्यानंतर आम्हाला अटक करून इकडे आझाद मैदान आणून सोडलं, परंतु अजूनही शासनाच्या कोणत्याही प्रतिनिधीने या गोष्टीची दखल घेतलेली नाही आहे. आम्ही आज 5 वाजेपर्यंत इथे थांबणार आहे. 5 वाजतापर्यंत इथे थांबून आम्ही निवेदन पोलिसांकडे सुपूर्द करून आपापल्या गावी जाणार आहे. आणि जर इथून 15 दिवसात शासनाने योग्य निर्णय घेतला नाही आणि आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर 16 तारखेला ज्या पद्धतीनं आज मंत्रालयावर धडकलो त्या पद्धतीनं 16 तारखेला नवीन काहीतरी म्हणजे आमचं ठरलेलं आहे आणि आम्ही ते 16 तारखेला तुम्हाला हेडलाईनमध्ये दिसू सरकारला, एवढं नक्की.
सर, सरकारला काय इशारा द्याल, तुमच्या एकंदरीत मागण्या आहेत त्या संदर्भात?
सरकारला इशारा एकच आहे की आमचं जे शोषण चाललं आहे 5 वर्षापासून, म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी या पदाची नियुक्ती केली, त्यांनी आम्हाला एक प्रकारचा रोजगार न देता त्या रोजगाराखाली आमचं शोषण केलं आहे. म्हणजे 5,000 रुपयामध्ये जर कोणाचं कुटुंब चालत असेल, तो मंत्री असो किंवा त्या संबंधित खात्याचा अधिकारी असो, त्यांनी आमच्यासमोर येऊन त्यांनी आम्हाला त्याचं विस्तारित उदाहरण द्यावं की 5,000मध्ये आम्ही घर कसं चालवायचं, कुटुंब कसं पोसायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आमच्यासमोर येऊन मांडाव्यात. आणि ह्या जी सध्याचं सरकार आहे, या सरकारच्या काळामध्ये 2006मध्ये ग्रामविकास मंत्री आणि जे भाजपचे विद्यमान नेते होते ऊर्जा मंत्री बावनकुळे साहेब, या दोघांनी मिळून ही संकल्पना आणली होती. त्यावेळेस यांनी दोघांचा पण त्यामध्ये उल्लेख केला. पण आज ज्यावेळेस आमच्या काही अडचणी असतात, आमचे काही प्रश्न असतात, आम्ही ज्या वेळेस मांडायला जातो त्यावेळेस हे दोन्ही विभागाचे कर्मचारी असो किंवा मंत्री महोदय सरळ हात वरत करतात. मग आमचं म्हणणं आहे आम्ही हाय तरी कोणाचे नाही ना कोणाचे, तर आम्हाला घोषित करा लावारिसांचे.
जर तुमच्या मागण्या प्रशासनाने मान्य केल्या नाही तर पुढचं पाऊल काय असणार?
आता कसं झालं आहे, आता आम्ही आज आलो इथं, धडक मोर्चा झाला आणि याच्या अगोदर 5 वर्षामध्ये आम्ही प्रत्येकाला पत्र दिलेत, त्याच्यावर फक्त एक रिमार्क आला की तात्काळ कारवाई. आणि असं नाही का आम्ही संबंधित खात्याच्या मंत्रीला, फडणवीस साहेब, त्यानंतर गिरीश महाजन, सर्वांना पत्र दिले, सचिव ज्या ऊर्जा विभागाचा सचिव आहेत त्यालासुद्धा पत्र दिले, प्रकाशगडला मुख्य कार्यकारी अभियंता आहे याच्या दालनात पण गेलो, पण प्रत्येकाने हात वर केलेले आहेत. म्हणून आजच्या या घडीला आम्ही धडक मोर्चा काढला, मंत्रालयावर चालून आलो. तर मंत्रालयावर चालून आल्यानंतर आम्ही सर्व शेतकऱ्यांची मुलं आहेत, प्रत्येकाकडे शेती आहे, सर्व काही आहे. चालून आले असता त्यांनी आम्हाला अटक केली आणि आझाद मैदानात आलं. इथं आणल्यानंतर त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले. म्हणजे एक प्रकारचं शोषणावर शोषण चाललं आहे.
कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल केला?
त्यांनी आमच्यावर आता गुन्हे दाखल केलेत ना. व ग्रामविद्युत व्यवस्थापकाच्या वतीने मी सरकारला येत्या 15 दिवसाचा इशारा देत आहे. यांनी जर 15 दिवसामध्ये आमच्या या विषयावर, आमच्या या मागणीवर तोडगा काढला नाही, आज ज्या प्रकारे आम्ही येऊन धडकलो असेच 16 तारखेला कुठे येऊन धडकू, काय करू काय नाही, ते अल्टिमेट आज मी ह्या तुमच्या बाईटमधून देत आहे. बस एवढाच आमचा इशारा ह्या सरकारला आहे.
हमारी मांगे हमारी मांगे पूरी करो।
पुरी करो,
अगर दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अगर दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
घोषित करा, घोषित करा, अरे घोषित करा, घोषित करा, अरे घोषित करा, घोषित करा,
घोषित करा।
हम सब एक है, अरे हम सब एक है, अरे हम सब एक है, अरे लड़ेंगे तो जीतेंगे, अरे लड़ेंगे तो जीतेंगे। हम सब एक है। ग्राम विद्युत व्यवस्थापकांचा।